निवडणूक आयोगाने 3 वर्षांपेक्षा जास्त सेवा झालेल्या अधिकाऱ्यांच्या ताबडतोब बदल्या करा अशा सूचना दिल्या होत्या. राज्य सरकारने या सूचनांचे पालन करत 111 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या आहेत. एका व्यक्तीने 4 जणांवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या दोघांचा मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. नागपूर रेल्वे स्थानकावर धक्कादायक घटना घडली. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेस इच्छुकांच्या मुलाखती शिर्डी येथील एका हॉटेलमध्ये पार पडल्या. या मुलाखती दरम्यान पक्ष निरीक्षकांसमोरच काँग्रेसमधील गटांनी एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी केल्यामुळे चांगलाच गोंधळ उडाला होता. महाराष्ट्राला परतीचा पाऊस झोडपून काढणार. पंजाब डख यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आता 9 ऑक्टोबर पासून पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यात परिवहन महामंडळाच्या ताफ्यात 2500 नव्या लालपरी बस पुढच्या वर्षी दाखल होतील, अशी माहिती महामंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर माधव कुसेकर यांनी दिली. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असे स्थान असलेल्या कोल्हापूरच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेल्या सुमारे 3 लाख भाविकांमुळे रविवार रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा ठरला. सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते जवळील कारुंडे येथे कार व टेम्पोची धडक होऊन झालेल्या अपघातात इंदापूर तालुक्यातील 5 जणांचा मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली. रविवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीने प्रियकराच्या मदतीने खून केल्याची घटना शेवगाव तालुक्यातील विजयपूर येथे शुक्रवारी घडली. पोलिसांच्या तपासातून ही माहिती पुढे आली असून दोन्ही आरोपींना पोलिसांनी केले गजाआड. संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या वर्ग शिक्षकांनी इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या 9 वर्षीय मुलीसोबत अश्लील वर्तन केल्याचा प्रकार घडला व या शिक्षकावर आता शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. रेसिडेन्शियल हायस्कूल शेवगाव येथील खेळाडूंनी तालुकास्तरीय स्पर्धेत 43 बक्षिसे जिंकून मैदान गाजवले, तर 32 जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली आहे.